नमस्कार सखीनो, माझ्या अन्नपूर्णा या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. आज नवरात्रीचा तिसरा दिवस चंद्रघंटा देवीला समर्पित आहे. या दिवशी दुर्गा मातेच्या या रूपाची पूजा केली जाते. धार्मिक मान्यतेनुसार त्यांना दूध आवडते, त्यामुळे नवरात्रीच्या तिसऱ्या दिवशी दुधापासून बनवलेला पदार्थ नैवेद्य म्हणून अर्पण करण्याचा नियम आहे. दुर्गा मातेला दुधापासून बनवलेली मिठाई, खीर आपण नैवेद्य म्हणून अर्पण करू शकतो. आज नवरात्रीचा तिसरा दिवस आहे. माता दुर्गेचे तिसरे रूप म्हणजे देवी चंद्रघंटा होय. नवरात्रीच्या तिसऱ्या दिवशी चंद्रघंटा मातेची पूजा केली जाते. माता चंद्रघंटाचे हे रूप अतिशय सुंदर, मोहक, अलौकिक, कल्याणकारी आणि शांती देणारे आहे. चंद्रघंटा मातेच्या कपाळावर एक अद्र अर्धचंद्र असतो, त्यामुळे तिला चंद्रघंटा म्हणून ओळखले जाते. असे मानले जाते की देवी माता तिच्या भक्तावर प्रसन्न होते आणि त्यांना शांती आणि समृद्धी देते. पुराणात सांगितल्याप्रमाणे अनंत काळापासून वाईट आणि चांगल्या वृत्तीचे युद्ध होत आले आहे. हे आपल्यासाठी काही नवीन नाही. वाईट वृत्तीचा नाश करण्यासाठी दे देवता जन्म घेतात आणि त्यांचा विनाश करतात. अशाच प्रकारे माता चंद्रघंटेचा जन्म झाला. चंद्रघंटा मातेच्या जन्माची पौराणिक कथा काय आहे ते आता आपण पाहू. पौराणिक कथेनुसार महिषासूर राक्षसाने आपल्या शक्तीचा अहंकार बाळगून देवलोकावर हल्ला केला. त्यानंतर महिषासूर आणि देवतांमध्ये घनघोर युद्ध झाले. जेव्हा देव हरायला लागले तेव्हा ते मदतीसाठी ब्रह्मा, विष्णू आणि महेशाकडे धावत आले. देवांचे हाल ऐकून तिन्ही देव क्रोधित झाले. त्यावेळी माता चंद्रघंटाचा माता चंद्रघंटाच या राक्षसांचा वध करतील असे म्हणून या तिन्ही देवांनी चंद्रघंटेची निर्मिती केली. भगवान शंकरांनी मातेला त्रिशूळ, भगवान विष्णूने चक्र, देवराज इंद्राने घंटा, सूर्यदेवाने धारदार तलवार आणि वाघावर स्वार केले. तसेच इतर देवदेवतांनीही मातेला शस्त्रे दिली. पण महिषासुराने आपल्या सैन्याला देवी चंद्रघंटावर हल्ला करण्यास सांगितले. मग देवीने तिच्या शस्त्रांनी राक्षसांच्या सैन्याचा नाश केला. अशा प्रकारे देवी चंद्रघंटाने असुराचा नाश केला आणि देवांना अभयदान देऊन देवी अंतर्धान झाले. पुराणानुसार जेव्हा भगवान शिव पार्वतीशी लग्न करण्यासाठी राजा हिमालयाच्या राजवाड्यात आले तेव्हा केसात अनेक साप, पिशाच, अघोरी साधू यांच्यासह लग्नात आले. ती अनोखी वरात पाहून माता पार्वती बेशुद्ध पडली. त्यानंतर पार्वतीने चंद्रघंटा देवीचे रूप धारण केले आणि शिव पार्वतीचा विवाह झाला. अशा प्रकारे चंद्रघंटेची माहिती आहे. माझा हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.